आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर एका विशेष बातमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जन्मला देह पोशिला सुखाचा काय भरवसा याचा आहे, एकलेची यावे एकलेची जावे हेची अनुभवावे आपणाशी. या संत चोखामेळ्यांच्या अभंगाचा प्रत्यय आपल्याला वारंवार येत असतो. covid काळातील मृत्यूची दाहकता आठवल्यानंतर डोळ्यासमोर आजही आप्तेष्टांचा मृत्यू आठवतो. सोबतच डोळ्यासमोर उभा राहतो तो मृतदेहांचा लागलेला ढीग, त्यांची होणारी अवहेलना, मृतदेहाकडे आप्तेष्टांनी देखील फिरवलेली पाठ. या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये विद्युत दाहिनी मंजूर केली. जालन्यातील विद्युत दाहिनी उभी राहिली, परंतु तिचा वापर अद्यापपर्यंत झालेलाच नाही. केवळ देखभाल दुरुस्ती आणि जनजागृती अभावी तिला गंज चढला आहे. किंबहुना जालनेकरांना इथे विद्युत दाहिनी आहे हे माहीतच नाही. तुम्हाला माहीत आहे का रामतीर्थ स्मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनी बसवलेली आहे ते?
ज्यावेळी corona च्या कार्यकाळामध्ये आम्ही मोठ्या पद्धतीनं जे काही पेशंट्स काही कारणास्तव दगावत होते ह्याच आपल्या corona च्या, तर त्यावेळी अनेक त्या ठिकाणच्या रेस्ट्रिक्शन्स होत्या, म्हणजे काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे प्रादुर्भाव वाढू नये corona चा, आणि म्हणून विद्युत दाहिनीचा वापर जिल्ह्या जिल्ह्यात व्हावा अशी आमची अपेक्षा होती. त्या अनुषंगाने जालन्याला सुद्धा मी पालकमंत्री या नात्याने 1 कोटी रुपये देऊन विद्युत दाहिनी इथं दिली होती. आणि नंतरच्या कार्यकाळात मी आता तीच माहिती घेतोय कमिशनरांकडून वगैरे, तर अद्याप त्याचा वापर होत नाही असं मला लक्षात येत आहे. आणि म्हणून जर चालू केली नसेल तर चालू झाली पाहिजे, वापर होत नसेल तर जनजागृती झाली पाहिजे. आणि मला असं म्हणायचं की काही करून सर्व अंगाने आज त्याबाबत लोक मोठ्या शहरांमध्ये, मेट्रोजमध्ये आज विद्युत दाहिनीचाच वापर अंत्यसंस्कारासाठी केला जातो. मला वाटतं की त्या विचाराचा स्वीकार जनतेने सुद्धा करावा आणि महानगरपालिकेने सुद्धा त्यात जरा त्याच्यात पाठपुरावा करून किंवा त्याच्यामध्ये जनजागृती लोकांची करण्यासाठी त्या ठिकाणी महानगरपालिकेचा खूप मोठा सहभाग असावा अशी माझी महानगरपालिकेच्याकडून सुद्धा अपेक्षा आहे, शासनाकडून सुद्धा अपेक्षा आहे.
त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आरोग्यमंत्र्यांनी त्यांचं काम केलं, परंतु जनतेला याविषयी माहिती आहे का? विद्युत दाहिनीचे महत्त्व किंवा त्याविषयी महानगरपालिकेने जनजागृती केली आहे का? काय म्हणाले महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, पाहूयात.
विद्युत दाहिनी आपण रामतीर्थ स्मशानभूमीमध्ये उभारलेली आहे. त्याचा खर्चही झाला आहे, विद्युत दाहिनी चालू आहे, परंतु लोकांचा जो विद्युत दाहिनीमध्येचा वापर करण्यासंदर्भातची एक मानसिकता आहे, त्याला धार्मिक अँगल पण काही प्रमाणात आहे. रामतीर्थच्या व्यवस्थापन मंडळांशी मी चर्चा केली तर लोकांचा कल थोडासा कमी आहे, परंतु पुण्या मुंबईसारख्या जर ठिकाणी आपण पाहिलं तर बहुतांशी सर्वच ठिकाणी विद्युत दाहिनीचाच वापर केला जातो. या बाबतीत काही धार्मिक अँगल लक्षात घेऊन आपण त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येते का असं पाहतोय आणि विद्युत दाहिनीचा वापर करणारे जे असतील त्यांना महापालिकेमार्फत तिथं आवश्यक असणारा विधी करण्यासाठी काही खर्च वगैरे जो येतो तो महापालिकेच्या मार्फत आम्ही करण्याचा किंवा महापालिका तो खर्च करेल अशा पद्धतीनं आम्ही काही हे देण्याचाही प्रयत्न करतो आहे. माझी नागरिकांना विनंती आहे, आव्हानही आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी विद्युत दाहिनीचा उपयोग करावा, जेणेकरून आपल्याला पर्यावरणाशी पण पूरक आणि इतर बाबतीतही योग्य अशा पद्धतीनं दहनविधी करता येईल. Thank you.
Hindu समाज कर्मकांडात जरी अडकलेला असला तरी समाज उपयोगी बदल आणि पर्यावरणाचे महत्त्व जपणारा आहे. त्यामुळे स्मशानभूमीशी जवळीक नव्हे तर ती विकसित आणि सुशोभित करणाऱ्या तज्ज्ञांचे देखील आपण मत जाणून घेऊयात. सर, कोविडच्या काळामध्ये मृतदेहांचे ढीग लागत होते आणि त्या संदर्भात तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी विद्युत दाहिनीची व्यवस्था केली होती, परंतु आजही ती जालना शहरात सुरू झालेली नाही. एक पर्यावरणप्रेमी किंवा स्मशानभूमीशी तुम्ही निगडीत आहात, तुम्हाला काय वाटतं या मशीन संदर्भात?
विद्युत दाहिनी तर आवश्यकच आहे, कारण ही काळाची गरज आहे. प्रचंड वृक्षतोड झाल्यामुळे उद्या वृक्षाची ही कमतरता भासणारच आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतोच आहे. नका वृक्ष तोडू, नाहीतर नंतर येईल रडू, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि विद्युत दाहिनीचा वापर हा झाला पाहिजे. तर विद्युत दाहिनी होणे 3-4 वर्ष झाले, पण कोणाचं त्याच्याकडे लक्ष नाही, प्रशासनाचं नाही, पाहिजे तेवढं तसं जनतेचा रेटा नाही. आणि पर्यायाने असं झालं की ते सगळं जी मशिनरी होती, बांधकाम तर झालं ते, पण पर्यायानेच ती रस्ट व्हायला लागली, गंजायला लागली आणि ती जर चालू झाली नाही लवकर तर ती काही निरुपयोगी ठरणार आहे. आणि उद्या ह्याची फार आवश्यकता आहे. आपण तर पाहतो की जरी समजा लोकांची मानसिकता नसली तर ती तयार होईल काही ना काही काही दिवसांनी, काही लोक तयारही होतील.
आपल्याकडे बरीचशी बेवारशी प्रेतं वगैरे येतात, ते आपण काढतो, पण ती अशी व्यवस्थित काढत नाही आपण. 1-2 फुटच खोल खोदतो आणि नंतर ते कुत्र्याचं धन होऊन जातं सगळं. तर ते तसं न होता ते आपण इथे विद्युत दाहिनी ते जाळू शकतो. आणि खरं म्हणजे ही काळाची गरज आहे, सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि ते तसं आपण तयार झालं पाहिजे. हा पर्यावरणाचा ऱ्हास थांबला पाहिजे, एवढंच आम्हाला वाटतं.
एकंदरीत काय तर 1 कोटी रुपये खर्च करून उभारलेली विद्युत दाहिनी आज जनजागृती, देखभाल दुरुस्ती आणि उद्घाटना वाचून गंजली आहे. अन्यवेळी कामे मंजूर होण्यापूर्वीच उद्घाटनाची कोनशिला लावणाऱ्यांचे लक्ष या विद्युत दाहिनीच्या उद्घाटनासाठी आवश्यक आहे. त्यांनी देखील पुढाकार घ्यावा अशी मागणी या निमित्तानं होत आहे. Dilip Pohnerkar, EDTV news, Jalna.